नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज सकाळी सकाळीच व्हिडिओला सुरुवात केली. आपला एक जो कांद्याचा कालचा ट्रॅक्टर भरून आणलेला आहे तो खाली करायचा आहे. तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवते आणि कांदे चाळीमध्ये टाकले किती ते पण दाखवते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बोकड वगैरे पण <laughs> शेडमध्ये आहे. तर गाई आपले जे आहे गोरा आणि गाय जिथं कांदे काढायचं काम चालू आहे तिथं बांधले, कारण की आता चारा वगैरे कापायला काही वेळ नाही. बाया आल्या कांद्यासाठी, त्यामुळे घास जो आहे आपण केलेला तो भरून दिला आहे, ओला आहे आता. त्यामुळे मग तिकडे 4-5 दिवस निघून जातील गायांचे, तर त्यासाठीच तिकडे बांधलेले. तर चला मी तुम्हाला बोकड आणि लकीला पण दाखवते. लकी केवढा झाला ते पण बघा व्हिडिओमध्ये. तर चला दाखवते. अरे बघा इथे एवढे जे आहे कांदे ते काढून आणले होते आपण, जे मी तुम्हाला खाली रान दाखवलं होतं घरी काढलेले कांदे, आणि त्याच्यातलेच बारीक बारीक जे चिंगळे वगैरे ते या साईडने साठवले. तर आत्ताशी 7 वाजले तरी ऊन खूपच लगेच ऊन चमकायला लागले. तर उन्हाच्या याच्यामुळे साड्या वगैरे बांधून दिल्या याला या साईडने. आणि इकडचे जे पोते होते आपण चाळीला लावलेले ते काढलेच नव्हते, इकडचे आहे ते तसेच ठेवले. आणि या साईडने लावण्यासाठी लगेच पोते वगैरे काढून ठेवले बाहेर, जे आपलं इकडचं नेट लावायला. आणि पोळ लगेच कांद्यावर फेकून घेतोय. तर पोळीवरती इकडे पाट टाकले ती टाकायची नाही ना अजून. तर आपली जी खराब सोयाबीन होती ती या गोण्यांमध्ये भरून ठेवली बोकडन त्यांच्यासाठी. तर मी बोकडन ते पण दाखवते तुम्हाला थोड्या वेळाने. ते सकाळी सकाळची कामं, ही पात जी आहे ती टाकायची कांद्यावरती. तर कांद्याचा कलर वगैरे मस्त अजून येईल पाथीमध्ये, ज्यावेळेस कांदा पोळीमध्ये राहील. अजून 2-3 दिवसांनी लगेच आपण चाळीत टाकून देऊ.
मार तिकडे फुलं अजून. कर सरळ सरळ कर, कर सरळ पुरा. मार तिकडं.
हे बघा, मी आले आता आपल्या शेडमध्ये. हे बघ लकी, मी आले नाही तर लकी लगेच खाली बसतोय. तर एवढं उंच झालंय. उठ, उभा राह लकी, उठ उठ, चाल चाल इकडे चाल चाल चल. तर एक कमेंट होती, लकी किती मोठा झाला दाखवा. तर हे बघा, तब्येत वगैरे चांगली झाली लकीची. तर रात्रीचा मोकळा सोडलेला असतो, आता दिवसा बांधून देतो. तर कान वगैरे त्याचे स्ट्रेट झाले. ज्यावेळेचा तुम्ही लहानपणीचा व्हिडिओ जर बघशाल तर त्याचे कान पडलेले होते खाली. आणि इकडे आहे आपले, हा आहे कोटाचा, राजस्थानी कोटा इथे. आणि हा आहे आफ्रिकन बोर. याची हाईट वगैरे नाही, पण तब्येत खूप चांगली झाली. मॅटवरतीच बांधलेलं आहे, कारण की आता गाय आणि गोरा इकडे बांधतो, पण ते नाही आहे, ते तिकडे बांधलेले वावरामध्ये. तर तब्येत वगैरे बघा कसं झालं आहे, सांगा कमेंटमध्ये. उंचीला पण दोघं पण चांगले झाले. तर आफ्रिकन बोरची हाईट एवढीच असते, ते तर माहितीच आहे. शिंग वगैरे बघा त्याच्या आता मागे येतं मस्त. ते बघ कांदे काढायचे चालू होतं, त्याबरोबर आपण इकडे गाई आणेल होत्या. तर गायांचं पाणी वगैरे चालू आहे, चारा या आपल्या नाही, शेजारच्यांच्या इथलं. आणि आपला गोरा खिलार गायचा. तर हाईट वगैरे चांगली झाली त्याची, तब्येतही चांगली झाली आता. इकडे आपली गाय.
तर इकडं वावरात बांधलेलं होतं आपलं, अजून काम चालूच आहे कांद्याचं. तर घरी 4 ट्रॅक्टर कांदे नेले आणि आता अजून हा एक भरतोय, भरतच आलाय तसं. मला पात गोळा करायची पाठीमागे. आणि जो तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये तिकडे विहिरीजवळ गंज दाखवला होता कांद्याचं, तो पण भरायचा बाकी आहे. तर ह्याच ट्रॅक्टरमध्ये बघू, जर जागा मिळाली तर याच्यातच भरून नेऊ. तर सगळे ज्या जनावर वावरात बांधलेले सगळे सावलीला बांधताय आता पाणी पाजून. इथला आजूबाजूचा आहे इथला शिवार. तर चला मी आता पटापट पातगोळा करून घेते.